Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुष्यंतला आता मंदिरामध्ये जाग आलेली असते. तो अगोदर झोपलेला असतो. तेव्हा कृष्णा ही घरी निघून गेलेली असते. तेव्हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला आवाज देऊ लागतो आणि कृष्णा कृष्णा म्हणू लागतो, परंतु कृष्णा ही घरी गेलेली असते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की बहुतेक ती घरीच गेली असेल, कळलं पण नाही ती कधी घरी गेली आणि कधी नाही, असं हा दुष्यंत जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आणि कधी रात्र गेली आणि कधी दिवस उजाडला हे सुद्धा समजलेच नाही असं दुष्यंत बोलत असतो. आणि जे काही घडलेलं आहे ते तर आता बदलू शकत नाही असंही दुष्यंत आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता दुष्यंत बोलतो की आता आईसमोर तर जावंच लागेल आणि आईला जे काही सत्य आहे ते तर सांगावंच लागेल असं पण हा दुष्यंत बोलत असतो. त्यानंतर दुष्यंत बोलतो की आता घरी जाऊन मी आईला काय सांगू, माझ्या लग्नाचं जे काही स्वप्न दाखवलेलं आहे ते आता आईला मी काय उत्तर देऊ असं पण दुष्यंत बोलत. पहिल्यांदा मी एवढं प्रेम केलं होतं त्या गौतमीवर आणि तिने मला फसवलं असं दुष्यंत बोलत असतो. आणि त्याच्या डोळ्यातून मित्रांनो पाणी आलेलं असतं. कुठल्या तोंडाने जाऊ मी आईसमोर आणि कुठल्या तोंडाने बोलू मी आईला की त्या मुलीने मला फसवलं असं दुष्यंत आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणतो आणि ते पाणी पुसतो. कृष्णा म्हणाली ते पण बरोबर आहे. जी मनुष्यासमोर परिस्थिती येत असते त्या गोष्टीला तर सामोरं जावंच लागतं आणि ॲक्सेप्ट तर ती गोष्ट करावीच लागते. परंतु माझं मन मला सांगतं की मी खूप त्या मुलीवर प्रेम केलं आणि तिने मला धोका दिला. विश्वास ठेवायला नाही पाहिजे कुणावर कधी, हे त्या मुलीने मला दाखवून दिलं असं पण दुष्यंत आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर तर दुष्यंत उठतो आणि आपल्या अंगामध्ये ब्लेझर घालतो आणि तो मंदिरामधून निघणार असतो. आता मी आईला असं सांगतो की आई, आता माझ्या नशिबामध्ये जे मला मिळलं नाही ते जाऊ दे, परंतु तू मला ज्या मुलीबरोबर लग्न करायला सांगशील त्या मुलीशीच मी लग्न करेल आणि जिच्याशी माझी गाठ बांधशील तिच्याशीच मी लग्न करेल असं निर्णय जो आहे तो तो या दुष्यंतने घेतलेला असतो. आणि काही जरी झालं तरी मला आता आईने ठरवलेल्या मुलीशीच लग्न करायचंय असं दुष्यंत आपल्या मनाशी बोलतो आणि देवाचं दर्शन घेऊन तो आता घरी निघालेला असतो. आता या आपल्या जयकांच्या घरी हळदीची तयारी पूर्णपणे चालू असते आणि तेव्हा ही बायजाबाई जी आहे ती सर्व नोकरांना सांगते की अगदी तयारी जोरदार झाली पाहिजे, कारण रांगड्यांच्या घरी इतक्या दिवसांमधून ही तयारी सुरू आहे. तेवढ्यामध्ये बायजाबाईला समोर आढळराव दिसतात. आता आढळराव हे अगदी छान प्रकारे फेटा बांधून तिथे उभे असतात आणि बायजाबाई आता आढळराव समोर येते तर बायजाबाई बोलते की तयारी कशी सुरू आहे मग. तेव्हा आढळराव बोलतात की आता बायजाबाईच्या घरामध्ये लग्न म्हटल्यावर कशी असणार तयारी. तेव्हा ही बायजाबाई बोलते की माझ्या मनामध्ये नसताना सुद्धा हा लग्नाचा घाट तुम्ही घालायला लावला. हाताची घडी घालून ती अगदी तशीच ठेवायची आणि ही जी काही परिस्थिती होणार आहे त्यातून चार पावले माघारी राहायचं, यातच खूप मोठं तुमचं भलं आहे. मला काय म्हणायचं हे तुमच्या चांगलंच लक्षात आलं असेल, असे बायजाबाई जी आहे ती या आढळरावांना बोलत असते. आढळराव जे आहे ते बायजाबाई बघतात आणि कृष्णाचं देवा तू भलं कर असं आढळराव हे देवासमोर बोलत असतात. दुसरीकडे आता कृष्णा जी आहे ती अगदी सुंदर नटत असते, तिच्या नाकामध्ये नथ घातलेली असते आणि दोन तीन मुली ज्या असतात त्या तिचा मेकअप करत असतात. आता तिचं जयकांशी लग्न होणार असतं. या गावातील बायका बोलतात की शेवटी नाही नाही म्हणता म्हणता कृष्णाचं लगीन ठरलंच. तेव्हा सावित्री तिथे येते तर ह्या बायका बोलतात की अगं रांगडे पाटील घराण्याची तू सून होणार आहे, खूप नशीब जोरावर आहे तुझं कृष्णा, असं या बायका जेव्हा बोलत असतात तेव्हा तिथे ही सावित्री जाते. सावित्री ह्या बायकांचं बोलणं ऐकते. सावित्री बोलते की काय काय झालं? तेव्हा ह्या बायका बोलतात की तो जयकांत नावाचा माणूस कसा आहे आणि त्या मुलाशी लग्न लावायला निघाल्यात का तुम्ही कृष्णाचं? तेव्हा सावित्री बोलते की हाय तो जयकांत थोडासा वाईट आहे, परंतु लग्नाच्या अगोदर मुलं असं अतिशानपणाच दाखवत असतात, एकदा लग्न झालं की ते सरळ होतात ॲटोमॅटिक, असं पण ही सावित्री या यमुनाला बोलत असते. तू फक्त नवरा नवरीच्या डोक्यावर अक्षता टाक आणि पहिल्या पंक्तीमध्ये जेवण कर आणि बस आणि निघून जा, असं यमुनाला ही सावित्री बोलत असते. त्यानंतर इकडे दुष्यंत जो आहे तो आता आपल्या गाडीजवळ आलेला असतो. जे काही देवाचं मंदिर आहे तिथे तो रात्रभर थांबलेला असतो आणि आता गाडीजवळ येऊन तो घरी जाणार असतो. दुसरीकडे कृष्णा ही आता या हळदीसाठी तयार होणार असते. तिची आणि जयकांची हळद आणि साखरपुड्याचा जो कार्यक्रम आहे तो होणार असतो. तेव्हा दुष्यंत आता पुन्हा देवाच्या मंदिराकडे वळून बघतो आणि दर्शन घेतो. बायजाबाई ही नोकरांना सांगते की हळदीची यादी ही आहे, कुठलेच सामान राहता कामा नये, अगदी लक्ष ठेवून सर्व यादीनुसार सर्व सामान घेऊन ये, असं बायजाबाई हे सांगत असतात आणि आता ती सर्वत्र लक्षही ठेवत असते. बायजाबाई आपली दुष्यंतची वाट बघत असते. ती बोलते की अजून कसा आला नाही दुष्यंत नव्या सुनबाईला घेऊन. तेवढ्यामध्ये इकडे बायजाबाई लगेच दुष्यंतच्या मोबाईलवरती कॉल करते. दुष्यंत गाडीमध्ये नाही असतो तेव्हा तो बोलतो की आईशी काय बोलू मी, आता काय सांगू आईला, कुठे आलो म्हणून काय सांगू. परंतु दुष्यंत आता फोन उचलत नसतो. इकडे बायजाबाई पण म्हणत असतात की दुष्यंत बाळा कॉल उचल रे, कुठे आहेस तू. परंतु आता इकडे दुष्यंत तो फोन उचलत नसतो. बायजाबाई थोडीशी काळजीत पडते.
त्यानंतर बायजाबाई ज्या आहेत त्या बोलतात की नेमका हा कॉल का उचलत नाही आहे, रात्री पण फोन लागत नव्हता, आताही कॉल केला तर उचलायला तयार नाही आहे, असं बायजाबाई आपल्या मनाशी बोलत असतात. आता दुष्यंत जो आहे तो बायजाबाईला बोलतो की अगं आई, फोन लागत नव्हता, रेंज नव्हती त्यामुळे फोन लागत नव्हता, बोल ना काय म्हणते आई. तेव्हा बायजाबाई बोलते की अरे जीवाला घोर लागलाय माझा, तुझा कॉल लागत नाही आणि लागला तरी तू उचलत नाही. तेव्हा दुष्यंत बोलतो की बोल ना आई. तेव्हा दुष्यंतला आई बोलते की अरे तुला आनंदाची बातमी द्यायची आहे. तेव्हा दुष्यंत बोलतो की काय गं आई, कसली आनंदाची बातमी. बायजाबाई बोलते की आता मला एकाच वेळी दोन दोन सुनबाईंवर लक्ष ठेवावं लागणार आहे, जयकांतचं लग्न ठरलंय, कधी आणि कसं हे तुला मी घरी आल्यानंतरच सांगेल, असं पण बायजाबाई दुष्यंत. इकडे घरी आता छान प्रकारे तयारी सुरू असते. दलपत काका पण छान नटलेले असतात आणि अगदी जोरदार ह्या रांगडेंच्या घरी हळदीची तयारी सुरू असते आणि सर्व आनंदमय वातावरण असतं. ब्राह्मण गुरुजी जे आहेत ते बोलतात की चला नवरदेवाला हळदीला बोलवा. आणि आता हा जयकांत अगदी छान छान प्रकारे नटून तिथे आलेला असतो, डोक्याला मुंडावळ्या बांधलेल्या असतात. ह्या काकी ज्या असतात त्या खूप खुश असतात. काकी आता या आपल्या जयकांतला स्वतःच्या हाताने हळद लावतात. तेव्हा मात्र दलपत काका समोर असतात आणि काकी अगदी नाराज असतात आणि त्या स्वतःच्या हाताने हळद लावत असतात. बायजाबाई आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करतात. बायजाबाई मैनावतीला बोलतात की मैनावती, अगं हळद लावली का जयकांतला? तर बायजाबाईंना थोडासा चेहरा जो आहे या काकींचा पडलेला दिसतो. तर बायजाबाई बोलतात की अगं तुझं चेहऱ्यावरचं हास्य कुठं गेलं, जशी तुझी मुलगी लग्नाला आहे अशी नाराज आहे तू, तुझ्या चेहऱ्यावर हसू आण बरं एकदा, असं पण बायजाबाई बोलत असतात. तेव्हा मात्र ही मैनावती काकी थोडीशी नाराजच असते. बायजाबाई जयकांतला बोलतात की हे बघ तुझ्या काकीचा नंबर बरं का, असं म्हणत बायजाबाई खूप खुश होऊन जयकांतच्या गालाला जी हळद लावत असतात. तर जयकांत खूप खुश होऊन आपल्या बायजाबाईंकडे बघत असतो. दलपत काका सुद्धा खूप खुश असतात. बायजाबाई जयकांतला बोलतात की जयकांत तुला माहीत आहे का, अरे आपला दुष्यंत सुद्धा होणाऱ्या सुनबाईंना घेऊन घरी यायला लागलाय. इतक्या वर्षानंतर आपल्या घरामध्ये दसरा आणि दिवाळी साजरी होते असं माझं मन मला सांगते बरं का जयकांत, असं बायजाबाई जेव्हा जयकांतला बोलत असतात तेव्हा इकडे बायजाबाई पुन्हा खुश होऊन ह्या आपल्या काकांना बोलते की चला अजून कुणाची हळद बाकी लावायची राहिली असेल तर या, परंतु काही बायका ज्या आहेत त्या तिथे हळद लावण्यासाठी येतात. तेव्हा आता ह्या बायका पुन्हा जयकांतला हळद लावत असतात. बायजाबाई ज्या आहेत त्या ह्या आपल्या जयकांतला बोलतात की तुझी उष्टी हळद जी आहे ना ती आपल्या कृष्णाला पाठवायची आहे, त्यामुळे तुझ्या अंगाची जी काही थोडीशी हळद आहे ना ती थोडीशी काढून ठेव, असं बायजाबाई जेव्हा जयकांतला बोलतात तर जयकांत लगेच एका थोड्याशा पानाने ती हळद जी आहे ती थोडीशी एका वाटीमध्ये काढतो. त्यावेळेस इकडे दलपत काका तर खूप खुश होऊन ह्या जयकांतकडे बघत असतात. ना तो पळून जाणार असतो, त्याने आता थोडंसं साईडला जाऊन आपल्या मित्रांना बोलावून घेतलेलं असतं.
अहो आम्ही शेतामध्ये इतकी काही मस्त तयारी करून ठेवली असंही मित्र आता या जयकांतला सांगत असतात. जयकांत बोलतो की अरे आपण प्रचंड वेगाने आता इकडे शेतीमध्ये जाऊयात, तू पुढे जा आणि सर्व तयारी ठेव, मी आलोच. आता ह्या डोक्याला जे काही मुंडावळ्या बांधलेल्या असतात जयकांत त्या काढून फेकतो, डोक्यातली टोपी काढून टाकतो आणि हळूहळू तेथून निघून जात असतो. इकडे आता मैनावती काकी ज्या आहेत त्या आपल्या हातामध्ये दिवा घेऊन चाललेल्या असतात. तेवढ्यात एक छोटासा मुलगा येतो. तो छोटा मुलगा येतो आणि जोरात धक्का देतो. जो गणपतीसमोर दिवा लावायचा असतो तो अचानक विझतो. मैनावती मैनावती काकी जे आहेत ते या गणपतीचं दर्शन घेतात. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो आता गाडीमध्ये जाऊन बसलेला असतो आणि तो आता घरी निघालेला असतो. तर आता इकडे घरी येताच हा जयकांत गायब झालेला असतो आणि पूर्णपणे बायजाबाईंचा तर चेहऱ्यावरील रंगच उडालेला असतो. आणि गावातील लोक जे आहेत ते बोलतात की जयकांत नेमकं कुठे गेलाय पळून. तेव्हा दुष्यंत बोलतो की आई तू टेन्शन घेऊ नको, मी करतो कृष्णाशी लग्न. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.